हाय, मी Vaishu Borade. आज मी चालली आहे भिवंडी तालुक्यातील मराठेपाडा येथे. तिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आलं आहे. आत्ताच तिथे मूवीचंही शूटिंग झालं आहे, पुन्हा शिवाजी राजे भोसले. जातानाच एंट्रीला आपल्याला खूप छान अशी शिवशंकरांची मूर्ती बघायला मिळते. खूप अप्रतिम अशी मूर्ती आहे. एंट्री केल्याबरोबर खूप मोठा प्रवेशद्वार आपल्याला बघायला मिळतो. छान अशी शिवशंभूंची मूर्ती बघून मनाला खूप प्रसन्न वाटतं. जणू काही आपण गड किल्ल्यांवरती फिरायला आलो आहोत असं आपल्याला जाणवतं. आपल्या मावळ्यांनी आणि आपल्या राजांनी आपल्यासाठी काय केले आहे हे कोणाला सांगायची गरज नाही. राजे म्हणजे सर्वस्व आणि मावळे म्हणजे आपले पूर्वज. खूप छान असे मावळ्यांच्या प्रतिमा आणि प्राण्यांच्या प्रतिमा तिथं उभारण्यात आल्या आहेत. तुम्ही बघू शकतात, जणू काही रिअलच असं वाटतं. आपण एकदा तरी आपल्या परिवाराला, आपल्या मुलांना ह्या मंदिरात आणायला हवं असं मला वाटतं. खूप छान मंदिर आहे. तुम्हाला हे नक्की आवडेल असं मला वाटते. तुम्ही बघू शकतात काय तो देखावा आणि किती ही ती सुंदरता त्या मंदिराची आणि त्या मंदिरात आपले महाराज. महाराज म्हटल्यावरती सर्वस्व. खूप सुंदर असं मंदिर आहे. मनाला मनमोहित करणारं मंदिर आहे. त्याचा प्रवेशद्वार, त्याच्या प्रत्येक गोष्टीत जणू रिअल गड किल्लेच वसलेले आहेत असं मला वाटतं. किती सुंदर वातावरण. राजांनी आपल्यासाठी काय काय केले असेल हे तिथे गेल्यावरती कळतं. राजांच्या मूर्तीकडे बघितल्यावरती असं वाटतं, राजांनी किती बलिदान दिलंय आपल्यासाठी. आपल्याला इथे बघायला मिळते राजमाता जिजाऊंचं छोटंसं मंदिर. खूप छान अशी प्रतिमा आहे जिजाऊंची आणि त्याचबरोबर तुळजापूरच्या जगदंबा आईचंही छोटंसं मंदिर आहे. खूप छान त्यांची ही प्रतिमा आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर मी दर्शन घेऊन घेते.
या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
राजेंचे दर्शन झाल्यावरती जाणवतं की खरंच राजेच आहेत. तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर असं लाइटिंगचं काम तिथे करण्यात आलं आहे. राजे म्हणजे स्वर्गच.
मर्द मराठी मातीचा, छत्रपती सह्याद्रीचा, आठवे शिवाजी राजा आज गो. वंदितो तुम्हा शिवराया, राहू दे कृपेची छाया, आठवे शिवाजी राजा.
माझ्या मुलीला आरोहीलाही मंदिर खूप आवडलं. तिनेही छान असं मंदिर बघितलं. बऱ्याचशा गोष्टी तिला सांगितल्या. तुम्ही बघू शकता तिथे खूप सुंदर अशी राजांची माहितीही दिलेली आहे आणि वरती गड किल्ल्यांवरती फिरतो अशा भिंतीही उभारण्यात आल्या. माझ्या मुलांना इथे येऊन प्रचंड आनंद झाला. खूप छान वाटलं त्यांना इथे येऊन.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही र.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही.
आमचा राजान दिला या दान राखू आम्ही र. आमचा राजान दिला या दान.
वंशला खूप भूक लागली होती म्हणून त्याने मंचुरियन खाल्ले. खूप छान असे मंचुरियन होते. तिथे भरपूर सारे स्टॉल आहेत आणि आम्ही ह्या मावशींकडे वडापाव खाल्ला. खूप छान आणि खूप टेस्टी असा वडापाव होता. तुम्ही गेलात तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या ह्या स्टॉलला आणि तुम्हाला इथला वडापाव नक्की आवडेल. मावशींनी गरम गरम कांदा भजीही आम्हाला खाऊ घातली. खूप छान अशी कांदा भजी पण होती. त्यानंतर संध्याकाळ झाली होती आणि लाईटिंग सर्व लावल्या होत्या. खूप छान वाटत होतं मंदिर. लाईटिंगचा प्रकाश एक नंबर. तुम्ही जर जाणार असाल तर संध्याकाळच्याच वेळी जा, तुम्हाला खूप छान वाटेल तिथे. तुम्ही बघू शकतात छोटी मुलं ह्या मंदिरात खूप छान मजा करतात आणि त्यांच्या आईवडील त्यांना शिकवतात की आपले महाराज, ते बघून खूप छान वाटतं मनाला. त्यानंतर मी थोडंसं शूट करून घेतलं.
कुठे माझी तळमळ शांत झाली. तुमच्या भेटीनं इतका आनंद झालाय की.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना, विठ्ठलाची आस वाढावी सरळ.
इथे आपल्याला शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास वाचायला आणि बघायला मिळतो. आपल्या मुलांना आपण इथं बऱ्याच काही गोष्टी शिकवू शकतो आणि दाखवू शकतो. संपूर्ण जीवनशैली महाराजांची आपल्याला इथे बघायला मिळते. महाराजांनी किती काय केले आपल्यासाठी ते शब्दात सांगता येणार नाही. भरपूर साऱ्या वस्तू तिथे आहेत. शिवाजी महाराजांची तलवार, वाघनखे हे सुद्धा आपल्याला तिथे बघायला मिळतील. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.